हातकणंगले तालुक्यातील चावरे गावामध्ये गेल्या काही दिवसांपासून कावीळ या रोगाच्या साथीने थैमान घातले आहे. गावातील अनेक नागरिकांना कावळीची लागण झाली असून कावीळ साथ आटोक्यात आणण्यासाठी वाटेल ती मदत करणार असल्याची ग्वाही हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी दिली आहे. कावीळ साथ निर्मूलन संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते.
मला वर्तमानपत्रात वाचण्यात आलं की चावरे गावामध्ये कावीळची साथ जोरात चालू आहे. त्या अनुषंगानं मी सर्व अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक बोलवली. काय उपाययोजना करता येईल या अनुषंगानं जिल्हा आरोग्य अधिकारी, गट विकास अधिकारी, स्थानिक सर्व आरोग्य कर्मचारी यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आता 90 पेशंट तिथं आज उद्भवलेले आहेत. त्या सर्व लोकांची आरोग्याची तपासणी करून त्यांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं आहे. तसे फार सिरियस पेशंट नाही आहेत, तथापि त्यांना सर्व अशा पद्धतीच्या आरोग्याच्या उपाययोजना, औषधे देऊन ते आता स्टेबलमध्ये आहेत. इथून पुढं अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवू नये किंवा इतर गावात त्यांना त्रास होऊ नये म्हणून तिची उपाययोजना करण्यासाठी पाणी गरम करून करून पिणे, त्याचबरोबर काही माहितीपत्रकं आम्ही घरी घरी पाठवायचं ठरवलेलं आहे आणि त्या पत्रकाच्या माध्यमातून आम्ही लोकांना प्रबोधन करून पाणीच्या प्रादुर्भावामुळे आजचा आरोग्याचा प्रश्न उद्भवलेला कावीळीचा, तर ते घडू नये म्हणून पाणी उकळून प्या म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे. वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांना आम्ही माहिती पुरवलेली आहे. वेगवेगळे औषधोपचार आमचे चालू आहेत, तर त्या अनुषंगानं ते परत जास्त उद्भवणार नाही याची आम्ही खबरदारी घेतली आहे.
ग्रामस्थांचं असं मत होतं की त्या ठिकाणी असणारे जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी दुर्लक्ष केलं असं त्यांचं मत होतं.
नाही, काय आहे, काय त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई तर होणारच आहे, परंतु वरिष्ठ अधिकारी, आता जिल्हा आरोग्य अधिकारी आले, BDO आले, स्थानिक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ते जरी विरोध काही चांगलं काम केलं नसतील त्याच्यावर नंतर कारवाई होईलच. पण अधोगत प्रश्न हा त्या आमच्या नागरिकांच्या प्रश्नामध्ये त्यांना आरोग्याची सुविधा पुरवणं आणि त्यांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ज्यांनी दुर्लक्ष केलं आहे त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रश्न हा नंतरच आहे, परंतु पहिल्यांदा ही कावीळची साथ आटोक्यात आणणं हे आज आमचं क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यावर कारवाई होईल, काय अडचण येणार नाही.
नुकत्याच झालेल्या हातकणंगले विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाकडून दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू हे विजयी झालेले आहेत. अद्याप विधानसभा सदस्यत्वाची शपथही घेतली नसताना चावरे गावात काविळीची साथ सुरू असल्याचे समजता सत्काराचे सर्व कार्यक्रम रद्द करून आमदार माने यांनी थेट चावरे येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधत संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेऊन उपाययोजना सुरू केल्याने शपथ घेण्यापूर्वीच आमदार ॲक्शन मोडमध्ये अशी सर्वत्र चर्चा सुरू असून याबाबत नागरिकांतून समाधान व्यक्त केले जात आहे.
या बैठकीप्रसंगी जिल्हा वैद्यकीय अधिकारी, जिल्हा आरोग्य सहाय्यक, तालुका वैद्यकीय अधिकारी, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.